या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. भगवान अय्यप्पा स्वामींच्या दीक्षेस प्रारंभ. भगवान अय्यप्पा स्वामी अन्नदान सेवा संघातर्फे एकशे चार भक्तांनी केलं माळधारण. अक्कलकोट रोड एमआयडीसी मधील श्री अय्यप्पा स्वामी अन्नदान सेवा संघातर्फे आयोजित श्री अय्यप्पा स्वामी दीक्षा कार्यक्रमास सोमवारपासून प्रारंभ झाला. यामध्ये एकशे चार भक्तगण सहभागी झाले. माळधारण करून या दीक्षेचा प्रारंभ करण्यात आला. देशभरात कार्तिक पौर्णिमा ते मकर संक्रांती या कालावधीत श्री अय्यप्पा स्वामींचे भक्त अठ्ठेचाळीस दिवसांची मंडल दीक्षा घेतात. या दीक्षेचा प्रारंभ माळधारणेनं करण्यात येतो. सोलापुरात श्री अय्यप्पा स्वामींचे हजारो भक्तगण आहेत. यापैकी शेकडो भक्त गट स्थापून सामूहिक दीक्षा घेतात. या अंतर्गत श्री अय्यप्पा स्वामी अन्नदान सेवा संघातर्फे सोमवार दिनांक एक डिसेंबर रोजी श्री धर्मशास्ता चॅरिटेबल ट्रस्ट श्री अय्यप्पा स्वामी मंदिर इथं पहाटे सहा वाजता माळधारण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंदिरातील आचार्य आनंद गुर्राम, वसंत गोस्की व रचन भंडारी यांच्या हस्ते दीक्षेत सहभागी होणाऱ्या भक्तांना माळ घालण्यात आली. या प्रसंगी संघाचे संस्थापक सत्यनारायण भंडारी, अध्यक्ष रचन भंडारी, उपाध्यक्ष प्रकाश चन्ना, खजिनदार भूमन्ना कोंडी, सचिव अरविंद जिल्हा, विश्वस्त नरेश भंडारी, विकास पलगंटी, रमेश गर्दा, श्रीनिवास सुरा, वासुदेव शेरला, नरेश मैले, विशाल नल्ला, आयलेश यल्ला, सुहास पल्ली आदी उपस्थित होते. दीक्षा कालावधीत विविध कार्यक्रमांचं आयोजन. दीक्षेच्या अठ्ठेचाळीस दिवसांच्या कालावधीत संघातर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, शालेय साहित्य वाटप, भजन कार्यक्रम, सत्संग, गुरुचरित्र पारायण तसेच अन्नदान सेवा संघाचा अठरावा वर्धापन दिन कार्यक्रम, गुरुस्वामींचा सत्कार तसेच ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांच्या अडुसष्ट लिंग प्रदक्षिणा आदी कार्यक्रमांचा समावेश आहे, असे अध्यक्ष रचन भंडारी यांनी यावेळी सांगितलं. अय्यप्पा स्वामी अन्नदान सेवा संघातर्फे आयोजित माळधारण कार्यक्रमात सहभागी झालेले सत्यनारायण भंडारी, प्रकाश चन्ना, रचन भंडारी, भूमना कुंडी, अरविंद जिल्हा, अनिल चिप्पा, श्रीनिवास पुरा, वासुदेव शेरला, ऐलेश यल्ला, विकास पलगंटी आदी उपस्थित होते.
अर्चन कोविलारसे ಅನ್ನದಾನ ಪ್ರಭುವೇ ಅಲುದಾ ಮೇಡೆ ನಾದನಾದನೆ ಆದಿಮೂಲ ಗಣಪತಿ ಭಗವಾನೇ ಓಂಕಾರ ಮೂರ್ತಿಯೇ ಔದಾರ್ಯ ಮೂರ್ತಿಯೇ ಗೀತ ಪ್ರಿಯನೇ ಕರ್ಪೂರ ಪರಿಮಳ ಶೋಭಿತ ಪ್ರಿಯನೇ ಪರಿಮಳ ವಾಸನನೆ ಪರಿಮಳ ಯಟ್ರಮೇ ಪರಿಮಳ ಯರಕ್ಕಮೇ ಕರುಣಾಮೂರ್ತಿಯೇ ಕಲಿಯುಗ ವರದನೆ ಗುರುವಪ್ಪ ಸ್ವಾಮಿಯೇ ಕಾಳಿರಮ ಗುಟ್ರಮೇ ಕಾಂತಮಲೈ ಜ್ಯೋತಿಯೇ ಕಾಂತಮಲೈ ಜ್ಯೋತಿಯೇ ಕಾನನೋ ವಾಸನನೆ ಕೊಯ್ಯೊತ್ತು ಪುಲೈ ಬಾಲಕನೇ ಆಶ್ರಿತ ರಕ್ಷಕನೇ ಇರುಮುಡಿ ಪ್ರಿಯನೇ ಇಷ್ಟಪ್ರದಾಯಕನೇ ಇಷ್ಟಪ್ರದಾಯಕನೇ ಇಂದಿರಾರಮಣ ಪ್ರಿಯನೇ ಇಂದಿರಾರಮಣ ಪ್ರಿಯನೇ మాల.
రెండు చేతులు అట్టుకో.
ఇందిరారమణ ప్రియనే, ఇంద్రగర్భ భంగనే. ఇదే ఏ చిన్న నా నిద్రలో పడుతుంది ఇదే అమ్మ. ఇందిరారమణ ప్రియనే, ఇంద్రగర్భ భంగనే, ఐశ్వర్య తనయనే, అలంకార ప్రియుడే. ఈ రెండింటి గిడికి వస్తుంది, నిద్రలో బయట వస్తుంది. ఓం శ్రీ స్వామియే అయ్యప్ప దైవమే, అఖిల లోక నాయకనే, అఖిలాండ కోటి బ్రహ్మాండ నాయకనే, అర్చన కోవిలారసే.
వెంకటేశ్వర వెంకటేశ్వర చేస్తుంది. ఏ
బయట వస్తుంది తప్ప రాత్రి ఇకటి పట్టుకో. ఏ ఇంకోటి ఆ?
టైట్ అవుతుంది అది, రాదు, ఉండదు, ఏం కాదు. టీ షర్ట్ ఉంటుంది కదా, షర్ట్ ఉంటుంది పండేటప్పుడు.
ఓం శ్రీ స్వామియే, ఓం శ్రీ స్వామియే, అయ్యప్ప దైవమే, అఖిల లోక నాయకనే, అఖిలాండ కోటి బ్రహ్మాండ నాయకనే, అర్చన కోవిలారసే, అన్నదాన ప్రభువే, మేడే నాగనాథనే, ఆదిమూల గణపతి భగవానే, ఓంకార మూర్తియే, కార్యమూర్తియే, ప్రియనే, పరిమళ శోభిత ప్రియనే, వాసననే, పరిమళ ఎట్రమే, పరిమళ ఎరక్కమే, మూర్తియే, కలియుగ వరదనే, అయ్యప్ప స్వామియే, ఆయిరమ కుట్రమే, ఇంకోటి ఆయిరమ కుట్రమే, కాంతమలై జ్యోతియే, కానను వాసననే, ఉయ్యత్వపురై బాలకనే, ఆశ్రిత రక్షకనే, ఇరుముడి ప్రియనే, స్వామియే.
वाघचौरे ऍक्सिडेंट आणि orthopaedic hospital skin and hair clinic, जुळे सोलापूर डीमार्ट शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट. डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स एसी रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था, तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल, रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericsson insurance T P A private limited company, Heritage health insurance T P A private limited company, M S Cholamandalam general insurance, Reliance health insurance, Bharti AXA general insurance, Liberty general insurance, Unique health care and medical service private limited company, S B I general insurance, Star health and Allied insurance, Bajaj insurance, Tata general insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय. याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाघचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण ॲलर्जी कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, गोंदण पुसणे, तीळ, कार्बन, लेझर, फेशियल लेझर टोनिंग यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव Wakchaure accident and orthopaedic hospital skin and hair clinic. पत्ता फ्लॅट नंबर एक, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे, सोलापूर. अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ, चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Wakchaure, orthopaedic surgeon, Solapur. Jule सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा म्हणजे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडियाट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाकचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, एस बी I आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा ए I G आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Wakchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
अ, नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि अ, तुमचे अ, प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की अ, तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.